छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा खुनाची घटना उघडकीस आली असून या घटनेमुळे शहर हादरले. मित्रांमधील वाद आणि प्रेमसंबंधातून झालेल्या मतभेदामुळे एका तरुणाचा खून करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर या प्रकरणी जवाहरनगर पोलिसांनी एका आरोपीला देखील ताब्यात घेतलंय.
विशाल भीमराव काचकोर असं मृताचं नाव असून त्याचा मृतदेह काबरानगर परिसरात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. स्थानिक नागरिकांना मृतदेह आढळून आल्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी तात्काळ तपास सुरू करत घटनेच्या अवघ्या काही तासातच एका आरोपीला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने मृत विशाल आणि आरोपी सुधाकर ढेपे हे दोघे मित्र असून 3 नोव्हेंबरच्या रात्री काबरानगर परिसरात सुधाकर हा तिच्या मैत्रिणीसोबत पार्टी करत होता. त्यावेळी सुधाकर यांच्या जवळील मद्य संपल्यामुळे सुधाकर हा घराबाहेर पडला आणि थोड्या वेळाने तो परत आला असता त्या ठिकाणी विशाल हा सुधाकरच्या मैत्रिणीसोबत बळजबरी करत असताना आढळून आला. याच गोष्टीचा राग मनात धरून सुधाकर याने आपल्या दोन साथीदारांना बोलावून विशालला लाकडी दांडक्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत विशालचा जागीच मृत्यू झाला, तर विशालचा मृतदेह त्यांनी चौकात आणून ठेवला. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस सुधाकरच्या इतर दोन साथीदारांचा शोध घेत आहे.